श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. मार्गशीर्ष गुरुवारचं महत्त्व. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती संभावना ठेवणे व समाधान मानणे महत्त्वाचे आहे, हे भद्रश्रवराजाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देवीची मनोभावे पूजा करण्याचा हा दिवस मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करायची? मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडण्याआधी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वस्तिक मांडून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंगावर लाल कपडा ठेवून त्यावर तांदूळ व वर पाण्याने भरलेला तांब्याचा कळस ठेवावा. कळशात हळद कुंकू लावून त्यात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी घालावी. विडाची पाने अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कळसावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. कळसापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडी साखर किंवा गूळ ठेवावा. आपण आपल्या इच्छेप्रमाणे व शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे दाखवू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.